म्हणजे दिव्यांचा सण. या दिवाळी दिवशी आपण काय करतो, छोटे छोटे दिवे प्रज्वलित करतो. हा, आणि दिवाळीच्या आदल्या दिवसापासून आपली काय लगबग चालू असते, आकाशकंदील लावायची लगबग चालू असते घराघरामध्ये. त्याच्यानंतर आपण लाईटची माळा लावतो, हा, छोट्या छोट्या पणत्या लावतो. आपलं एक काय असतंय, माझी रांगोळी दुसऱ्याच्या रांगोळीपेक्षा छान असली पाहिजे, माझा आकाशकंदील दुसऱ्यांच्या आकाशकंदीलपेक्षा मोठा असला पाहिजे. अशा खूप सगळ्या भावना आपल्या मनात दाटलेल्या असतात. पण बाळांनो, तसंच ना ह्या दिव्या दिव्यांच्या पण स्पर्धा असतात बरं का. म्हणजे म्हणणार काय मॅडम काय सांगताय, ह्या तर निर्जीव वस्तू आहेत, ह्यांच्या कशा स्पर्धा? तर बाळांनो, असंच काय होतंय, ह्या दिव्या दिव्यांच्याच स्पर्धा लागते. हा, आकाशकंदील म्हणतोय अरे मी किती मोठा आहे, हा मी काय माझ्यासारखा दिसतोय, कसा छान रंगीबिरंगी दिसतोय. ते छोटे छोटे लाईट्स काय म्हणतात, अरे मी किती झगमगीत दिसतो बघ, मी किती तेजस्वी आहे बघ, मला किती छान छान कलर्स आहेत बघ. म्हणजे सगळेजण काय करत असतात, आपला आपला मोठेपणा सांगत असतात. आकाशकंदील म्हणतोय मी राजा आहे. हा, त्याच्यानंतर छोटे ते जे लाईट्स असतात, ज्या आपण माळा जोडतो, त्या माळा म्हणतात आम्ही छान दिसतो कारण आम्ही झगमग झगमग प्रकाश देतो. हा, आणि या सगळ्यामध्ये एक शांतपणे मातीचा दिवा तेवत असतो. त्या मातीच्या दिव्याला ना रंग असतो ना रूप असतं, फक्त शांतपणे एका वातीवरती तेवत असतं. आणि त्याच्याकडे लक्ष नसतं बरं का. आपलं लक्ष पहिल्यांदा कुठं जातं रे? आपलं लक्ष आकाशकंदीलकडे जातं, आपलं लक्ष इमारतींवर, आपल्या घरांवर लावलेल्या लाईटीकडे जातं. पण पणती मात्र म्हणते का आपल्याला की माझ्याकडे लक्ष द्या? ती मात्र तेवत असते. सगळीकडे अंधाराचं साम्राज्य निर्माण होतं, लाईट्स बंद होतात, कारण आपण झोपताना लाईट्स बंद करतो. तर तो दिवा कधी विझवतो का रे? बघितलं तुमच्या आईनं कधी, आजीनं दिवा विझवलाय? कधी विझवलाय? पण ती दिवा आपण कधीच विझवत नाही. सगळ्या लाईट्स बंद होतात, मात्र ती पणती शांतपणे मोठी होऊन तेवत असते आणि अंधाराचं जेव्हा साम्राज्य असते तेव्हा ती प्रकाश देते. मग ह्या दिवाळीमधून आपण काय शिकायचंय बाळांनो, तर इतरांशी स्पर्धा न करता ते पणतीचं रंग नव्हतं, रूप नव्हतं, ती मातीशी इवलीशी छोटीशी जी पणती जसं सगळ्यांना उजेड देतेय तसं आपल्याला सुद्धा मस्त असा प्रकाश आपल्यामधून द्यायचाय. इतरांशी स्पर्धा न करता, भेदभाव न करता आपल्यामध्ये जे चांगले गुण आहेत काय करायचंय, त्याला वाव द्यायचंय आणि मस्त आनंदी जगायचंय. फटाके जास्त फोडायचं नाहीये, इतरांशी वागताना नम्रतेनं वागायचं आहे. ती इवलीशी पणती जसा अंधार दूर करण्याचा प्रयत्न करते, तसंच आपण सुद्धा आपल्या छोट्या छोट्या मदतीद्वारे इतरांना मदत करायची आहे. म्हणजे आता आई आजीची लगबग चालू असेल फराळ करण्याची, ते इवल्या इवल्याशा हाताने त्यांना मदत हा, आजी म्हणत असेल कशाला मध्ये येतेस, तुझं तू बाजूला जा, आम्ही करतो, कारण तुमची घाई असेल, मी लाटून देतो, बरोबर आहे, मी चिरून देतो, मी तळून देतो. अरे पण मी काय म्हणतेय, दमले असतील म्हणून जस्ट तुम्ही त्यांना पाण्याचा ग्लास देऊ शकता, बरोबर आहे. आई तू दमली असशील, आजी तू दमली असशील, हे घे पाणी पी. एवढ्याशा कृतीतून सुद्धा काय होतं बाळांनो, आई आजीला आनंद होतो. म्हणजे आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्या हातांनी आपल्याला जेवढी मदत त्यांना करता येईल तेवढी करायची, आणि मुलांनी सुद्धा करायची आहे. काय तर असं काही नाही की मुलांनी मदत करायची नाही. हा, तर ही दिवाळी तुम्हाला सगळ्यांना शुभ जाओ, शुभ दीपावली. पण हे सगळं करत असताना अभ्यास करायला मात्र विसरायचं नाही, कारण ती पंती जशी उजेड देते, प्रकाश देते, तसं तुम्हाला तुमच्या अभ्यासानं काय करायचंय, तुमच्यातला तो दिवा आहे तो प्रज्वलित करायचाय. तर.